साठ किलोमीटर प्रवास करून भाऊ डायरेक्ट पावसातनं भिजत, कसं वाटतंय?
चहा प्यायला आलेलो आहे भावांनो. सकाळी मस्त थंड वातावरण आणि आता मित्र सोबत आता चहा प्यायला मजा येईल. ती जागा पाहिजे कुठनं, त्या लाटेपासून त्या लाटेपासून ते त्या लाटेपर्यंत कसं एकर भेटेल आपल्याला?
दहा लाख रुपये गुंठा आहे.
दहा लाख रुपये गुंठा.
गुंठा आहे.
ठीक आहे. पाण्याची सोय कशी काय?
पाणी अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड ना, पाहिजे तेवढं वापरू शकतो.
हा, उन्हाळ्यात खारच भेटतो, पावसाळ्यात दोन्ही भेटतात.
हा ओके. आणि काय
तर मंडळी फायनली पोहोचलेलो लाडघरला आणि हा व्ह्यू बघा समोरचा कसला खतरनाक आहे, एक नंबर व्ह्यू आहे. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Shubham Mahadik vlog YouTube चॅनलवरती. आणि कशात सगळे मजेत ना? मजेतच असतात आणि मजेतच राहा. आता आम्ही अचानक भयानक प्लॅन झालेला आहे, काही माहीत नव्हतं. हे लोक डायरेक्ट मंडणगडातनं आलेत <laughs> चहा प्यायला दापोली, साठ किलोमीटरचा प्रवास करून, <laughs> म्हणजे डायरेक्ट अचानक भयानक. आता प्रथमेशला उठवायला आलं, <laughs> तो पण झोपलेला फुल एकदम खतरनाक. आणि बरेच दिवस ब्लॉग झाला नव्हता, तर आज आपल्या चॅनलवर ब्लॉग येणार आहे. खूप धमाल मजा मस्ती, कारण पावसाला सुरुवात झालेली आहे मे महिन्यात, जून जुलैसारखा पाऊस पडतो. तर बघूया <laughs> मजा काय धमाल मस्ती येणार. आता मित्र तर आलेले आहेत म्हणजे धमाल मस्ती तर होणारच. तर ऑब्विसली चला बघूया आता काय मस्ती येते ते. चहा प्यायला बाहेर निघालेले, डायरेक्ट दापोलीत पोचलेत मंडणगडातून.
अरे तुला सकाळपासून कॉल करतोय,
<laughs> याला उठवायला आलोय.
चल उचल.
फोन तर लागत नाही तुझा.
त्या तेच प्यायला पाहिजे, चल लवकर.
चल
तेवढ्या आलोय.
चल लवकर चेंज कर. हा अचानक भयानक प्लॅन अचानक झालेला आहे. अचानक फोन आला, आम्ही दापोलीत आलोय. बोललो काय अचानक साठ किलोमीटर प्रवास करून भाऊ डायरेक्ट पावसातनं भिजत, कसं वाटतंय?
चहा प्यायला आलेलो आहे भावांनो. सकाळी मस्त थंड वातावरण आणि आता मित्र सोबत आता चहा प्यायला मजा येईल.
चला चलो आता निघालोय, बघूया कुठं जातोय. वाजलेत आता जवळपास दुपारचे हा दीड वाजलेत आणि सगळे आता निघालोय. आणि कोकणातला हा पाऊस, पहिला पाऊस, मान्सूनला सुरुवात झालेली आहे. जून जुलैसारखा फुल पाऊस पडतोय. प्रथमेशला पण झोपेतनं उठून आणलेला आहे आणि आता निघालोय. चला हे बघा गाड्या इथे रेडी येतात आपल्या. चला पहिला पावसाचा आनंद घेऊया. आता अजून एकाला फोन लावला जातोय, बघूया तो आहे का घरात. वाटत तर नाही तो घरात असेल.
उचलला तर नशीब त्यानं
तो गेला मामाकडे, तर मग काय करायचं, चिपळूणला जायचं त्याला.
यायला नाही, मग त्याला जसं तिकडनं घेऊ, मग श्रेयसच्या घरी
हा मग श्रेयसच्या घरी संगमेश्वरला, आणि तिथून पुढं मालवण पण करूया.
कोकण दर्शन ऑन बाईक.
नाही नाही नाही
टाकला देणार आता शिव्या खायचे धंदे ते. भावा कुठे आहेस? तुझ्या घरी आलोय.
दरवाजाचा काय म्हणा.
थांब, तो परत कॉल करेल, झोपलाय तो I think.
मग घरातच असेल, झोपलाय तो.
चला आता इथून निघतोय बीचवरती, आता बघूया मजा मस्ती.
मामाच्या तब्येत आमच्या एवढीच राहील.
कोकणातला पाऊस बघा आता, पहिला पहिला व्लॉग आपला.
चांगल्या बोले, चांगल्या बोले.
कोकिळा ओरडायला लागले. तर चला आता इथून चाललोय बीच वरती.
ए नाही नाही, आपला तो दुसरा कुठे?
कोकणातला पहिला पाऊस तुम्हाला दाखवतो आणि मित्रांसोबतची मजा मस्ती. आता फायनली आलेलो आहे समुद्रावरती आणि आता आम्ही आहे
ए मंडळी बोलती
पोहोचलो कर्दे बीचवरती. आणि वातावरण बघा यार, अप्रतिम. हे बघा इथं तर अक्षरशः <laughs> ढग खाली खाली आलेले आहेत.
या लाटा बघा, या लाटा खवळल्याच्या आईचा. ब्लॉग है, कॉमेडी व्लॉग है, तो गाना बोले तो नहीं आनी चाहिए, ब्लॉग जाएगा.
आणि इथे बघा समुद्र पूर्ण खवळलेला आहे. त्यामुळे आम्ही तर काय जास्त आतमध्ये जाणार नाही, लांबूनच आपला एन्जॉय करायचा आणि मजा घ्यायची पावसाची. पहिला पाऊस आहे, पहिल्या पावसाचा फुल एन्जॉय घ्यायचा, फुल मजा करायची, फोटो वगैरे काढायचे, मस्त पोस्ट करायचे, बाकीच्यांना जळवायचं, हेच काम आहे, मजा येते.
अरे
आता इथं चालू आहे फोटोशूट आणि हे बघा कसं पडलंय. ए उठे, सकाळ झाली.
दारू पिऊन पडलेला माणूस.
थोडा बाजूला ना
Good morning.
बाजूला थोडा.
आणि इथले फोटो खूप अप्रतिम आलेत, तुम्हाला इंस्टाग्राम वरती बघायला भेटतील, त्यामुळे इंस्टाग्रामला फॉलो करा.
एक मिनिट होता.
तर इंस्टाग्राम वरती पोस्ट येतील खूप छान छान.
ऊपर ऊपर.
भाई पाणी बघ कसलं क्लिअर आहे. ए भाई पाणी बघायले क्लिअर बघ कसलं आहे.
अरे हा मस्त आहे.
पी सकते हैं.
पिऊन बघू, पिऊन.
हा मॅन वर्सेस वाईल्ड खारा असेल, त्याला फिल्टर करूया काय?
खारा पाणी नाही,
फिल्टर करू आपण.
वास नाही येते. चांगलं आहे पाणी.
Natural natural.
समुद्र दूध पिशवी चाय बनवाय कोण आलतं इथं? इथं कोण चाय बनवायला ते बघ, दूध पिशवी. अम्या दूध पिशवी घेऊन आला ना? खरं खरं बोल. चायची सवय बेकार आहे.
चल पाऊस पडतोय, बनवूया आता मस्त.
ती जागा पाहिजे कुठनं? त्या लाटेपासून, त्या लाटेपासून ते त्या लाटेपर्यंत कसं एकर भेटेल आपल्याला?
दहा लाख रुपये गुंठा आहे.
दहा लाख रुपये गुंठा.
गुंठा आहे.
ठीक आहे. पाण्याची सोय कशी काय?
पाणी अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड ना, पाहिजे तेवढं वापरू शकतो.
हा, उन्हाळ्यात खारच भेटतो, पावसाळ्यात दोन्ही भेटतात.
हा ओके. आणि काय आयलंड बिलँड काय मध्ये काय तसं?
काय नाही, तुम्ही बनवाल त्याच्यावर आहे.
हे पण आम्हीच बनवायचं.
हा,
बरं, दगडी काय इम्पोर्ट करताल?
दगडी नाही.
दगडी पण नाही होणार. ठीक आहे, घेऊ आपण. हा तू घेतलंय होय? बरं, त्या साईडचं तू घे, हा भाग मला दे. तेवढं मधलाच तुला पाहिजे का? बरं, या कोपऱ्याचा थोडा मला दे, तू टाकून.
सगळे एन ए प्लॉट आहेत.
अरे प्लॉट आहेत का?
मग ठीक आहे, चालेल.
कोणाला समुद्रात जागा घ्यायची असेल प्रथमेशला येऊन भेटा.
ए चला पुढे जाऊ, पुढे जाऊ, पुढे चला पुढे.
तर मंडळी फायनली पोहोचलोय लाडघरला आणि हा व्ह्यू बघा समोरचा कसला खतरनाक आहे, एक नंबर व्ह्यू आहे.
कर कर त्या पुढे. आणि तो तिथं काळ्या, तो आमचा काळू, तो आमचा काळू आम्ही
ए काळ्या जीव नको जाऊ.
पुण्याचा शाहरुख, पुण्याचा शाहरुख.
पोरीच्या नादात वेडा झालेला, हा पुण्याचा स्वस्त शाहरुख. ए काळू, आणि
आणि
अढाईशे रुपये मध्ये फोटो.
हा फोटोग्राफर दीडशे रुपयावाला, हा खाली बसलेला, हा दीडशे रुपयावाला फोटोग्राफर. आणि तो स्टाईलू काय त्याला म्हणतात, स्टाईलू आम्या,
ऐ ग, हा पोचतो बघा. ए, ए, खाली आहे.
कल्लू आम्या, स्टाईलू नाही कल्लू आम्या,
क्वालिटी हो म्या.
व्ह्यू तर बघा यार, ऑसम आहे, ऑसम. आपण या पॉइंटला बऱ्याच वेळा आलोय, बट आजचा व्ह्यू काहीतरी वेगळा आहे, खतरनाक.
पावसाळ्यात नाही आला ना भावा तू?
पावसाळ्यात पण आलोय, पण आजचा व्ह्यू खतरनाक आहे.
ओके, मग आम्ही आलो म्हणून, आम्ही आलो म्हणून व्ह्यू आलाय.
आणि हा प्रथमेश कस आपली नाजुका तुकडकुड.
रेवाळे नेहमीप्रमाणे थंडीने कुडकुडलेला प्रथमेश.
समुद्रात जागा घ्यायची याला बेटा, समुद्रात जागा घेऊन देईल तुम्हाला.
घेऊन घेऊन गाडी मिशी पिवळी पडलेली आहे, खाली मेन्शन केला जाईल इन्स्टा आयडी सह. आणि हा सस्ता शाहरुख खान,
हा गर्लफ्रेंडची वाट बघणार हा
त्याची तिथं आहे कोण आहे? शाहरुख खानची बायको कोण आहे?
कोण काय माहिती. पावसाला सुरुवात झाली आणि बघा लोक मासेमारीला पण सुरुवात केलेली आहे. मासे समुद्रामध्ये मासेमारी करतात लोक. हे बघा इकडे सगळे उभे आहेत. आता इथे एक जण ते काका नेट घेऊन चाललेत. मासेमारीला वगैरे सुरुवात झाली आणि आता पावसाला पण जोरदार सुरुवात झाली. आमच्या गाड्या निघतायत आणि आम्ही पण आता निघतोय. खूप झालेलं आहे पावसामध्ये भिजून आणि आता चाललोय परत दापोलीला. पण दापोलीला जाताना आम्ही इकडनं लाडघरवरनं जाणार आहे. तर तिकडचा व्ह्यू पण बघूया. आता धबधबे वगैरे सुरू झाला असेल तर जाऊ धबधब्यात वगैरे, एन्जॉय करू थोडंसं. सुरू झालाय का नाही माहीत नाही, कारण एवढा अजून जसं पाहिजे तसा पाऊस पडलेला नाही. तर बघूया, जर झाला असेल तर जाऊ, नाही तर इथून पुढे आता डायरेक्ट दापोली. कारण चहाची गरज आहे आता, मस्तपैकी गरम गरम चहा. मंडळी आता आलोय मस्तपैकी गरम गरम वडापाव आणि असा पाऊस आणि असे मित्र. <laughs> मंडणगडातनं साठ किलोमीटर फक्त वडापाव खायला,
मी तर चहा प्यायला, चहा प्यायला,
चहा प्यायला, चहा प्यायला.
पण चहावर बोनस याला आणलाय रे, याला बी आणलाय, नाहीतर भिकार गेला झोपलेला.
याला हा चला या वडापाव खायला. फायनली ज्यासाठी आले होते ते चहा पितोय. याची गरज होती आता पावसात ना, पण सगळीकडनं फिरून आल्यानंतर आता चहा पितोय. कसं वाटतंय?
मस्त अरमान चहा सर्वांनी प्या.
एक नंबर. आणि पाऊस पण खतरनाक पडतोय. आणि इकडं तो फोनवर बिझी झालाय. प्रेमात वेडी झालेली पोरं आणि इथे चहासाठी वेडी झालेली पोरं. चला या मस्तपैकी चेस. एक चहा झाली, आता गुळाचा चहा, आता गुळाचा चहा, अजून एक चहा. फक्त चहावर चहा चालू आहे, कंटिन्यू चहावर चहा.
पुढे झाल्यावर हरमनच्या आई विजिट करा.
मला आहे ना आता
आपल्याला ब्रँड प्रमोशन नाही करायचंय.
जाताना पाण्यामध्ये
ओके ओके. इकडं प्रेमात वेडा झालेला पोरगा हा बघा, पुण्याचा शाहरुख.
अरे तू बसते.
नाही तर राहतो तू बसने.
ये बाहेर आहे, बाहेर आहे.
हा
ए, बघू दे माणसांना कोण येते. ये बाहेर आहे.
हा बघा,
बस नाही म्हणलं बाय.
कब दे कब दे.
बस नाही म्हणलं बाय.
चला भेटूया आता, भेटू लास्टच्या पेपरला, लास्टच्या पेपरला.
काय म्हणलं माय. हा बाबा नक्कीच. आता परत लास्टच्या पेपरला एकोणतीस तारखेला धाब्यावर, मंडणगड धाबा धाब्यावर.
तेव्हा कुठे? धाब्यावर, धाब्यावर. चलो बाय बाय. चला प्रेमभंगी, तेव्हा आता फोन.
प्रेमे का पुणे प्रेमाशिवाय.
अरे हो, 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 हो. चला बाय बाय, आता निघाले सगळे. तर मंडळी फायनली आले घरी आणि मस्त आता फ्रेश झालेलं आहे. आणि वारा बघा कसला भन्नाट सुटला आहे. बाकी तर बाकी जबरदस्त खतरनाक व्ह्यू झालेला आहे. तर भेटूया अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये आणि असेच तुम्हाला आता पावसाळ्याचे ब्लॉग्स बघायला भेटणार आहेत. थोडंसं ब्लॉग आता लेट आले कारण माझी एक्झाम चालू होती, त्यामुळे मी ब्लॉगिंग बंद होती एक महिना टोटली. पण यापुढे तुम्हाला आता कंटिन्यू ब्लॉग बघायला भेटणार आहेत आणि खूप धमाल मस्ती येणार आहे या ब्लॉगमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटतील. चला तर भेटू अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.